शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण अ, डाळिंबाची यशोगाथा पाहण्यासाठी आलेलो आहे. तरुण शेतकरी आहेत, यांनी डाळिंबीचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं आणि त्यांना काय रिझल्ट मिळाला आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेणार आहे. नेटसर्फ ही भारतातली जैविक क्षेत्रातली नंबर एकची कंपनी आहे. गेली पंचवीस वर्ष झालं संपूर्ण भारतामध्ये नेटसर्फ कंपनी काम करते आणि लाखो शेतकरी नेटसर्फचे बायोफिट प्रोडक्ट वापरतात आणि असं जबरदस्त असं सोनं त्यांच्या रानामध्ये अं, त्यांच्या रानामध्ये आलेलं आहे. तर त्यांचा आपण पूर्ण परिचय जाणून घेऊया. नमस्कार, आपला पूर्ण परिचय द्या आमच्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. माझं नाव अक्षय नव माझं नाव अक्षय नवनाथ बोरे, राहणार होळे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
अं, किती वर्षापासून शेती करताय?
हे माझे तिसरे पीक आहे डाळिंब शेतीचे.
तिसरं पीक आहे. अं, तुम्हाला हे जे ह्या वर्षी तुम्ही अं, बागेला कन्सल्टिंग मार्गदर्शन कोणी केलं तुम्हाला?
अं, मुलानी साहेब आपले पंढरपूरचे.
पंढरपूरचे मुलांनी साहेब. मग तुम्हाला मार्गदर्शन केलं म्हणजे सुरुवातीपासून अं, तुम्ही जी नेटसर्फची जी बायोफिट औषध आहे ती ह्याचा कोणते कोणत्या औषधाचा वापर केला?
आपलं म्हणजे स्टिकर ते सर्वांना माहिती आहे, बायो नव्याण्णव म्हणून आहे.
ते काय करता तुम्ही?
ते स्टिकर प्रत्येक फवारणीबरोबर वापरतो आम्ही.
बर,
हा, त्याचा एक अं, चांगला रिझल्ट आहे स्टिकरचा.
चांगला. प्रत्येक म्हणजे रासायनिक, केमिकल किंवा इतर सगळ्यात वापरता तुम्ही, सगळ्या फवारण्यात वापरता.
केमिकल सगळ्या फवारणीबरोबर.
मग नेटसर्फची औषधं तुम्ही बायो नव्याण्णव वापर, दुसरं कोणते कोणते औषध वापरले अजून?
बायो नव्याण्णव तेलासाठी मी खास वापरलं रॅपअप म्हणून येते.
बरं, मग आता एवढ्या झाडामध्ये तेलाचा कुठं अटॅक आहे का?
एक सुद्धा फळ दिसणार नाही, एकही फळ नाही.
एकही फळ नाही. ह्या वर्षी तेलाचा अटॅक कसा होता?
या वर्षी जवळजवळ पूर्ण बागा गेल्यात काय काय ठिकाणी.
हा शेतकरी बंधूंनो, प्रचंड मोठा तेलाचा अटॅक असताना बाग टिकवणं हा संघर्षाचं झालं होतं. अशा वाईट प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा रॅपअपचे किती हात घेतले तुम्ही?
रॅपअप जवळजवळ मी साडेतीन ते चार लिटर वापरले, म्हणजे चार स्प्रे झाले झाले.
चार स्प्रे जवळजवळ झाले त्या दहा बागेला.
हा,
बरं, आता तुम्हाला त्याच्यानंतर तुम्ही कोणते कोणते बाकी प्रोडक्ट वापरले अजून?
बायोव्याम म्हणून येते एक, बायोव्याम म्हणून येते एक, त्यात ते वापरले.
व्यायाम वापरलेला आहे, हा
परत झेडेन झेडेन वापरले आणि एन पी के म्हणून आहेत, एन पी के शेत वापरले, स्टीमरीच वापरले.
झडेन, हा एन पी के वापरलेला आहे, शेत वापरलेलं आहे, स्टीमरीज वापरलेला आहे. आता हे साधारणतः हे सगळे बायोफिटचे प्रोडक्ट वापरून आज हार्वेस्टिंगला माल सुरू झालेला आहे. साधारणतः साईज जर बघितली शेतकरी बंधूंनो, साईज सगळ्यात कमी साईज ही आहे आणि मोठी साईज म्हणाल तर ही साईज आहे. म्हणजे साधारणतः दीडशे ग्राम पासून पुढं, दीडशे दो ग्राम दोनशे ग्राम पासून पुढं साधारणतः सहाशे ते सातशे ग्राम पर्यंत साईज आहे. तर अशा पद्धतीचं हे जबरदस्त आहे. आज ह्याला दर काय मिळाला सर?
हा सरलॉटमध्ये एकशे सोळाने गेला आहे.
एकशे सोळा रुपये सरलॉट दर दिलेला आहे, सरलॉट दिलेला आहे.
सरलॉट सरलॉट दिला.
आणि सगळ्यात महत्वाचं शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहतोय अं, एका झाडाला किती किलो माल तुटेल जरा दाखवू शकताय का जरा?
एका झाडाला जवळजवळ दीड कॅरेट म्हणजे तीस अठ्ठावीस ते तीस किलो तरी शकेल
किती? हा, म्हणजे साधारण आता ह्याच झाडाला जर आपण बघितलं शेतकरी बंधूंनो तर जवळजवळ दोनशे आसपास फळ आहे ती, दीडशे ते दोनशे आसपास फळ आहे ते.
आहे.
आणि साधारणतः ॲव्हरेज काढला आपण दीडशे दोनशे ग्राम पासून ते सहाशे सातशे ग्राम पर्यंत तर तीस किलो पर्यंत झाड तुटेल. सगळी झाडं अशीच आहेत ना शेतकरी बंधूंनो?
हा, सगळे सगळे
बघू शकता तुम्ही, या अ, या पद्धतीनं रिझल्ट आपण हा पाहू शकताय. अ, आज बघा तुम्ही या मालावर कलर बघा, शायनिंग बघा. झेडेन तुम्ही किती वेळा सोडले?
जेडेन जवळजवळ पाच ते सहा वेळा सोडले आता.
पाच ते सहा वेळा सोडलेला. आणि व्यायाम
व्यायाम अं, चार वेळा झाले.
चार वेळा सोडलेला आहे. त्याचा रिझल्ट आपण ह्या डोळ्याने पाहत आहोत. तुम्ही कसं समाधानी आहात का?
हो, भरपूर समाधान आहे.
किती टन माल निघेल ह्या व- पाचशे झाडामध्ये?
दहा टन माल निघणार, दहा ते बारा टन माल निघणार.
दहा टन माल निघेल. जास्त, दहा टनापेक्षा जास्त चांगला माल दहा टन, दहा टन माल निघेल.
जास्त चांगला दहा टन.
तुम्ही समाधानी आहात का?
खूप समाधान आहे.
इतर डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना तुमचं काय राहील?
की बायोफिटचा औषधांचा वापर करा.
करा आणि योग्य वेळी योग्य माणसाचा सल्ला तुम्ही घ्या.
हा, योग्य घ्या.
म्हणजे मुलांनी साहेबांनी तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे आणि हा हा तुम्ही समाधानी आहात का त्याच्यावर?
खूप खूप योग्य पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. हा. हो, खूप समाधानी आहे त्यांच्यावर मी.
बर, गेल्या वर्षी ह्या झाडात किती टन माल काढला होता?
गेल्या वर्षी पाचशे टन, पा पाच टन निघाला होता.
त्या वर्षी मुलांनी साहेबांचं मार्गदर्शन घेतलं होतं का?
नाही नाही, या वर्षीपासून मला साहेबांचं मार्गदर्शन
नाही, फक्त या वर्षी आणि बायोफिटचे औषध या वर्षी वापरायला सुरुवात केली, मग उत्पादन डायरेक्ट डबल झालेलं आहे.
या वर्षी डबल झालेले.
काय सांगू शकताय, बायोफिटचा चमत्कार झालेला आहे?
हो,
अं, रासायनिक खतं कमी वापरली का जास्त वापरली?
नाही, कमी वापरले.
फार कमी वापरले. तुम्ही समाधानी आहात का?
हो.
शेतकरी बंधूंनो, असा जबरदस्त रिझल्ट तुम्ही पाहू शकता, हे डोळ्यासमोर आहे. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या डाळिंबच्या बागेचं व्यवस्थापन सेंद्रिय पद्धतीनं करा आणि बायोफिटची प्रोडक्ट वापरा. योग्य वेळी योग्य मार्गदर्शन जर आपल्याला भेटलं तर शंभर टक्के आपल्याला असं अं, रूप आपल्याला बागेचं पाहता येईल. अं, शे- धन्यवाद साहेब.